मध्ये काय ऍक्शन झालं होतं किंवा लोकल फील्डवरती काय ऍक्शन चालू आहे. Let us have a review first.
Madam, हे सांगा की
नाव सांगा तुमचं पहिल्यांदा, मग कळू दे नेमकं.
मॅडम, एक मिनिट. तुम्ही म्हणताय की रिव्ह्यू घ्यायला आम्ही आलो होतो, पण विहिरीकडे न येता रिव्ह्यू तुम्ही कसं घेणार होता?
परिचय सांगा तुमचा. ए, थांब ना, थांब ना, बोलू दे. नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
विहिरीवर आलेच नाही आणि रिव्ह्यू कसा घेणार?
We are actually
महत्वाचा प्रश्न आहे की जी समिती नेमलेली आहे त्या समितीचं काम काय असणार आहे? तुम्ही ससून रुग्णालयामध्ये काल पाहणी केली, आज लायगुडे हॉस्पिटलमध्ये पाहणी केली, आता या ठिकाणी आलात.
थांबा थांबा जरा, थांबा.
समिती नक्की काम काय करणार आहे? म्हणजे कोणता अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला पाठवला जाईल किंवा कसा समन्वय साधला जाईल राज्याच्या आरोग्याशी?
राज्याच्या आरोग्याशी ऍक्च्युली समन्वय असतो सेंटरचा आणि त्याचप्रमाणे म्हणजे आता मीडियामध्ये न्यूज रिपोर्ट झाली, त्याचं स्कॅनिंग अगदी होतं, त्याच्यानंतर आउटब्रेकचं इन्व्हेस्टिगेशन प्लॅन होतं. स्टेटनी तर ऑलरेडीच RRT plan केली आहे, स्टेटनं आधीच काम चालू केलेलं आहे. हो की नाही?
मुद्दा असा आहे, हा GBS दुर्मिळ रोग आहे, हा संसर्गजन्य रोग नाही, तरी याची आउटब्रेक कसं काय झालं?
अहवाल किती दिवसामध्ये तयार होईल?
तेच तर बघायचंय ना.
हा,
हो, पण ते बघण्यासाठी त्या विहिरीवर सगळे
दूषित पाण्यामुळे होतं, नेमकं कशामुळे होतं? हा जो बॅक्टेरिया आहे तो थांब थांब थांबा थांबा, 2 मिनिटं नाही थांबा,
ऐका ना, याची पाहणी करण्यासाठी तुम्ही आमच्या घरात बी चला, तुम्हाला आमच्या घरात
तुमचं झालं आता, प्लीज.
मॅडम, हा अहवाल जो आहे, मॅडम, याच्यामध्ये कोणकोणते नमुने घेतले जाणार आहेत?
पालिका हा,
मॅडम, GBS आजाराचा प्रादुर्भाव कसा झाला,
थांब, बोलू दे.
बरं, एक मिनिट
कोणते नमुने घेतले जाणार आहेत?
ऐक ना, त्यांना बोलू दे, शांत, आपण चालू ना
मॅडम, आज एकूण काय काय निरीक्षण करण्यासाठी तुम्ही इथे आला होता?
ए, अरे ऐक ना, ऐक ना,
एक एक पत्रकारांनी प्रश्न विचारा, सगळ्यांनी विचारल्यानंतर.
मॅडम, हा आजार जो आहे, या आजाराचा प्रादुर्भाव कसा होतो किंवा मग कोणते नमुने जे आहेत ते गोळा केले जाणार आहेत?
हा, त्यांना
हा अहवाल
एक गोष्ट करताय
हा हा
जे
थांब ना, ऐक ना, अरे सांगतात ना.
अरे सांगू दे ना, एक गोष्ट करता येईल. हा, म्हणजे कसं आहे, आपण अंडर the camera तर काम नाही करत ना.
बरोबर.
हेल्थवाले लोक तुम्ही कधी बघितले? तर जे काही प्रिलिमिनरी हे होईल ना, आजच मी रिपोर्ट केलंय, जे काही प्रिलिमिनरी माहिती घेईल किंवा जे काही रिपोर्ट करायचं आहे, we can just call you आणि अपडेट you.
बरोबर. मॅडम, हा अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला किती दिवसांमध्ये पाठवला जाईल किंवा आता जे तुमचं पथक आलेलं आहे हा?
अरे आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन असतं बाळा, आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन जोपर्यंत आउटब्रेक असतो तोपर्यंत असतो.
ओके, आणि नमुने कोणकोणते गोळा करणार?
नंतर जावं.
पाण्याचे करणार की मग या सगळ्या परिसरात?
We will let you know, we will let you know. त्याच्यावरती अजून डिस्कशन चालू आहे ना.
आता तुम्ही काय काय केलं रात्रीपासून?
पण कालच्या तुमची जी बैठक,
तुम्ही काय काय केलं ते फक्त आम्हाला.
आम्ही सकाळी आलो.
बरं, रात्री सकाळपासून काय केलं म्हणजे काय?
बरं, हे पथक नेमकं काय काय कशा प्रकारचं निरीक्षण नोंदवणार आहे?
लायगुडे हॉस्पिटलला बैठक झाली.
सकाळपासून काय पथकाने केलं एवढं सांगा.
अरे बोलू दे यार त्यांना.
आता लायगुडे हॉस्पिटलमध्ये तुम्ही होते. You have already covered.
काय इकडे?
उत्तर देत राहा म्हणजे मोकळं होईल.
मला मी एक सांगू का, म्हणजे या गोष्टीत खूपच वेळ जातो.
नाही, वेळ नाही, पण तुम्ही परत निघालात म्हणून तुमच्यावर ही वेळ आली मॅडम.
नका ना असं इंटरप्रिट करत जाऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.